गुरुदत्त शुगर्स कडून दत्त जयंती निमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे महाप्रसाद वाटप. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नाम घोषणा आज दत्तजयंती निमित्त संपूर्ण नुर- नृसिंहवाडी येथे भक्तिमय वातावरण तयार झालंय. दत्तजयंती निमित्त नृसिंहवाडी येथे आलेल्या हजारो दत्तभक्तांना आज श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडी यांच्यामार्फत महाप्रसाद वाटप करण्यात आला. श्री गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे, संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव जाधव सांगले, त्याचबरोबर नरसिंह सरस्वती दत्त देवस्थान संस्थांचे अध्यक्ष वैभव पुजारी, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज हजारो दत्तभक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. गुरुदत्त शुगर्स दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसाद वाटपाचं नियोजन करतं. गुरुदत्त शुगर्सनी शेतकरी हा केंद्रबिंदू मानून परिसरातील अनेक घटकांना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून मदत केली आहे. सामाजिक कार्य व गुरुदत्त शुगर ही या परिसरातील एक समीकरण तयार झाले आहे. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस व दोन हजार चोवीसच्या चारी महापुराच्या संकटात गुरुदत्त शुगर स्वखर्चानं पूरग्रस्तांसाठी छावणी उभा करून हजारो पूर पूरग्रस्त लोकांना व हजारो मुख्य जनावरांना आधार देण्याचं काम केलंय. कोरोनाच्या सारखी महाभयंकर आपत्ती असो किंवा तालुक्यात आलेली जनावरांमध्ये आलेली लाळ खुरकतची साथ असो, प्रत्येक संकटात गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे हे कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व नागरिकांच्या मदतीला धावून आले. दत्तजयंतीनिमित्त आज गुरुदत्त शुगर्सने आयोजित केलेल्या महाप्रसादाला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळालाय. शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड, कोल्हापूर, मिरज, सांगली, कागवाड इथून मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतलाय.